जय शिवाजी, जय शंभूराजे. रवींद्रनाथ टागोर, भारताचा ज्ञानज्योत. Where the mind is without fear and the head is held high, where knowledge is free. Rabindranath Tagore. ही ओळ केवळ कविता नसून एक स्वप्न आहे, मुक्त विचारांचं, उन्नत जीवनाचं आणि ज्ञानाच्या प्रकाशाचं. रवींद्रनाथ टागोर यांचं संपूर्ण आयुष्यच या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी वाहिलं जातं. रवींद्रनाथ टागोर यांचा जन्म सात मे अठराशे एकसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. ते केवळ एक कवी नव्हते, तर लेखक, चित्रकार, संगीतकार, नाटककार आणि शिक्षणतज्ज्ञही होते. बालवयापासून त्यांना सृजनशीलतेची गोडी होती. त्यांनी लिहिलेल्या गीतांजली या कविता संग्रहामुळे त्यांना एकोणीसशे तेरामध्ये नोबेल पुरस्कार प्राप्त झाला. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले आशियाई व्यक्ती ठरले. त्यांचे कार्य केवळ साहित्यापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी शांतिनिकेतन या शिक्षण संस्थेची स्थापना करून भारतीय शिक्षण पद्धतीला नवे आयाम दिले. टागोरांनी भारतीय संस्कृतीचा गाभा जागतिक व्या व्यासपीठावर पोचवला. त्यांच्या लेखनातून मानवतावाद, आत्मज्ञान आणि शांती याचे संदेश सतत झळकले. त्यांनी दोन हजारहून अधिक गीते रचली असून त्यातच भारताचे राष्ट्रगीत जनगणमन आणि बांगलादेशचे आमर सोनार बांगला या दोन्ही राष्ट्रगीतांची रचनाकार म्हणून त्यांचं नाव अजरामर आहे. टागोरांनी भारतासाठीच नव्हे, तर संपूर्ण जगासाठी विचाराची आणि कलेची एक अद्वितीय मशाल पेटवली. त्यांच्या कार्यामुळे भारतीय संस्कृती आणि तत्त्वज्ञानाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली. ज्ञानदीप तेवो अखंड,साहित्याचा सागर विशाल, रवींद्राचे स्मरण करुनी, जपूया मानवतेचे मंगल भाल. धन्यवाद.